विराज ग्रुपकडून शेतकऱ्यांना दिवाळीची गोड भेट, दरफरक बोनस आणि लाभांश खात्यात जमा. विराज ग्रुपचे कुटुंब प्रमुख माजी आमदार सदाशिव पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा सर्वांची दिवाळी आनंदात आणि गोड साजरी होणार आहे. विराज केन्स अँड एनर्जी कारखाना यांनी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या हंगामात ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांना प्रति टन दोनशे रुपये दर फरक रक्कम बँक खात्यात वर्ग केली आहे. सभासदांना पाच किलो गूळ पावडर लाभांश म्हणून देण्यात येणार असून ही गूळ पावडर आमदार सदाशिव पाटील खरेदी विक्री संघाच्या विटा, साळशिंगे व आळसंद शाखांमध्ये मिळणार आहे. कारखाना व खरेदी विक्री संघाच्या कर्मचाऱ्यांना एक पगार बोनस देण्यात आलाय. चालू गळीत हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये शेतकऱ्यांना प्रति टन तीन हजार रुपये उचल दिली जाणार असून दीड लाख टन गाळपाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. लोकनेते हनुमंतराव पाटील दूध संघ विटा यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना म्हैस दुधास पन्नास पैसे आणि गाईच्या दुधास पंचवीस पैसे प्रति लिटर बोनस तसेच कर्मचाऱ्यांना दोन पगार बोनस दिला आहे. विटा तसेच कर्मचाऱ्यांना अर्बन कोऑपरेटिव्ह बँक विटा यांनी सभासदांना सात टक्के लाभांश आणि कर्मचाऱ्यांना दोन पगार बोनस जाहीर केलाय. सदाशिवर पाटील म्हणाले की शेतकरी, सभासद आणि कर्मचाऱ्यांची दिवाळी आनंदमय व्हावी यासाठी विराज ग्रुपनं ही गोड भेट दिली आहे.